आत्मत्व का नाही ठेवायचं आहे? एका विशिष्ट वेळाने तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पडले पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा हे असतो की नाही, ब्रह्मचारी म्हणजे एक आधीची जी दशा आहे, शिक्षण आपण घेतो, तो एक आपला जो काही वेळ आहे त्याच्यामध्ये तो जो विद्यार्थी किंवा तो मुलगा असतो तो घराच्या बाहेर जास्त राहतो, तो शिक्षण वगैरे या दृष्टीने, आणि घराची जबाबदारी त्याला तेवढी नाही आहे. घरापासनं तो घरातच राहतो, पण घराच्या काही गोष्टींपासनं तो अलिप्त असतो. आलं का लक्षात तुमच्या? त्याला काही टेन्शन असतं का? EMI कसा भरायचा वगैरे काय, त्याचं सगळं टेन्शन आई वडील घेत असतात. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तो मुलगा घरापासनं अलिप्त असतो, घरातच राहतो पण घरातलं तो काहीच करत नाही, कुठल्याच जबाबदाऱ्या त्याच्या डोक्यावर नाही आहेत. त्या कधी येतात? जेव्हा तो गृहस्थ आश्रमामध्ये जातो, लग्न होतं त्याचं, त्यावेळी त्याच्याकडे त्या जबाबदाऱ्या येतात. आता त्यानंतर एक विशिष्ट वय गेल्यानंतर काय केलं पाहिजे? एक संन्यास धर्म जो आहे तो स्वीकारला पाहिजे. म्हणजे परत तो जो टप्पा आहे तिसरा, त्याच्यामध्ये संसारातच राहून परत संसारातनं अलिप्त व्हायचं. मधला टप्पा जो आहे तो मधला टप्पा फक्त तो प्रपंचामध्ये लीन आहे. त्याच्यानंतर परत त्यांनी काय करावं, जसं तुम्ही झोपता आणि तुम्ही उठता, त्याच्यामध्ये मधला जो काळ आहे तो पूर्ण झोपेचा आहे, गाढ झोपेचा आहे. आणि सुरुवातीचा झोप लागण्याचा जो वेळ आहे तो थोडासा झोप लागता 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 ती गाढ नाही आहे, नंतर ती गाढ होते. आणि जेव्हा सकाळची वेळ आहे तेव्हा तुम्हाला जाग यायला सुरुवात होते. 5 वाजता जाग आली, 5:15ला आली, 5:30ला आली, म्हणजे आता तुमची झोप थोडी थोडी हलकी हलकी होते. तुम्ही झोपेच्या अधीनत्वाच्या बाहेर बाहेर चाललेले आहात. तशा पद्धतीने झोपेतनं जागे झालो, झोपेतनं मुक्त झालो, पण बिछाण्यातनं बाहेर पडलो नाही आपण. बिछाण्यातनं बाहेर पडणं याला काय म्हणतात? वानप्रस्थ, म्हणजे संसार सोडून बाहेर पडणं. आपल्याला विशिष्ट वेळामध्ये, मी मागे उदाहरण सांगितलं की जेवताना पण कुठल्या वेळेला जेवायचं आहे, कुठला पदार्थ किती खायचा आहे, कसा खायचा आहे, किती वेळ जेवत बसायचं आहे, हे सगळं ठरवा आयुष्यामध्ये. जेव्हा जे आलं ते भरमसाठ खायचं किंवा एकदम उपाशी राहायचं, सगळ्या गोष्टींचे नियम आहेत. तशा पद्धतीने आत्मत्वाचे सुद्धा नियम आहेत. किती वयापर्यंत आत्मत्व नसावं, किती वयापर्यंत ते असावं, आणि परत ते आत्मत्वाच्या पण बाहेर परत आपल्याला निघायचं आहे बरं का, ते निघता आलं पाहिजे तुम्हाला.